स्क्रीनशॉट आहे हा.
हा, आपलं फोन पे नंबर स्कॅनर.
हिस्ट्रीमध्ये नाही ना आली?
काही सोन आहे बघा.
हिस्ट्री दावा मला एकदा.
हिस्ट्रीमध्ये.
हा, हिस्ट्रीमध्ये तर नाही आली.
का अजिबात नाही. त्या ट्रान्झॅक्शन आयडी बी टाकून बघितला.
काहीच नाही ना.
पण काय पेमेंट काय दाखवा नाही ते.
बर.
आणि वरनं म्हणतोय मी मोठा माणूस आहे, मी असा आहे, मी काय ते आहे का?
काय रे बाबा, तू मोठा माणूस आहे, मग काय पेमेंट करणार नाही काय? होय?
अहो, सर, बरोबर केलंय payment.
उठ जरा खुर्ची उठ, ह्याच्यासारखं बसू नको तू, खुर्ची उठ.
तुम्ही बघा की इथं, payment बरोबर आहे की नाही?
इकडे. आणि दाखव मला तुझं तुझं ऍप ओपन कर.
ही बघा की तुम्ही पण.
त्यातलं खोटं जर काय निघलं तर एका फटक्यातच पाडेन ते. पहिलं खरं काय ऍप दाखव तुझं ते.
अहो, पण ही बघा की.
फोन पे स्क्रीनशॉट दाखवू नको, ऍप ओपन कर ना.
अहो, तुम्ही पण ही बघा की. अहो, पण ही बघा, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल.
तुला सायला सपाड्याला ते बॉल ते ऍप ओपन कर अगोदर, ऍप ओपन कर.
अहो, तुम्ही पण हे बघा की तुम्ही इथं. तुम्ही इथं. अहो, हे बघा,
स्क्रीनशॉट नाही, ऍप कुठला आहे?
अरे तुझं ती फोन पे चालू कर, बाकी जाऊन दे.
ऍप ऍप काढ, तुला मी खालचा पडतो अजून एक.
स्क्रीनशॉट जाऊन दे. ऍप्लिकेशन कुठलं ह्याचं?
इकडे.
अरे थांब.
ऍप ऍप दे त्या हातात, त्या फोन ते दाखवतो
इकडे इकडं.
थांबा थांबा थांबा.
कसं दाखवत ना मी.
दोन फोन पे दिसते ते. एक इथे एक आहे आणि इथं पण आहे दोन फोन पे.
कुठं आहे? दोन कसं काय रे फोन पे डमे आहे का?
अहो.